Good morning, मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलचे स्वागत आहे. तो झाली आहे सकाळ आणि तिने बनवते नाश्ता. डोसा बनवते आता. आणि ह्या मॅडमला चटणी आवडली आहे, चटणी खाते. डोसा सोडून चटणी खाते. ते बघ काय केलं.
पाणी सांडवलं पूर्ण बाटलीतलं.
जा, फडका घेऊन ये लवकर.
उठा, फडका घेऊन ये. उठा उठा आणि लवकर जा कपडा. हा? आधी पुसा इथं. हा, पुसा पुसा. हा, पुस, पुसा पुसा.
पायाने पुस. कशी पुसते पायाने?
पायाने पुस, हाताने पुसा, पुसा. मी खातो ना, खाऊ मग भूक लागले ना. तू आई आहेस वरती नाही, आई आहेस ना माझी. मी नाही, मी काय तू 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 काय तू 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 तू
तू
मी काय करू? तू सांडवलेस पाणी.
तुम्ही बोलायचं गणेशा, तुम्ही.
पाणी कोणी सांडवलं? मी काय सांडवलं? बॉटल कुणाकडे होती का? बॉटल कुणाकडे होती? बॉटल कुणाकडे होती? हा, तुझ्याकडे होती ना. कोणी सांडवलं ते पाणी? हा, म्हणजे पुसायचं कोणी? हा, पुसाचा ये इकडं. हा हा, शाबास शाबास. हे बघ इकडे, इथे अजून आहे, इकडे आहे अजून. हा, नीट नीट, व्यवस्थित व्यवस्थित. हे बघ इकडे आहे अजून.
दुपारी झोपलो. गणेश कधी काही झोप काही उडत नाही.
तू झोपलेलीस?
मी नाही झोपली, मी बाहेर गेले होते. तुम्ही दोघं जण झोपलेले, बाबा आणि गणेश का झोपलेले. हा, तुला आज कोणी झोपवलं? कुणी काय केले आज? आई नव्हती, आई नव्हती ना आज. बाबांनी आज गणेशला झोपवले. आता उठायचंय, आता उठलोय, आता नाश्ता बनवायचा आहे. गणेशा, तुला काय पाहिजे नाश्ता? भात. नाश्त्याला भात कोण खात? गणेशाला पाहिजे भात.
आता माझ्यावर नाश्ता करतो ना तुम्हाला भेटतो.
नाही येते.
वगैरे करून झालाय. नाश्त्याला काय नाही, सकाळी जे डोसे बनवलेले त्याचं पीठ राहिलेलं, हे उत्तप्पे बनवून खाल्ले आणि गणिष्का आणि गेले टॅरेसवरती. हां, मी पण जाते आता. गरम एवढं होते, खूप खूप गरम होते, विचारू नका. वरती थोडी हवा तरी येते. सो आता चालले वरती, बघूया काय करतायत ते. काय चालू आहे? पोरांची मस्ती. काय गणिष्का, बाय बाय.
हो. अवताराचं काय घेऊन एवढं?
काय?
आम्ही काय पण बनवतो.
हा आलात. यांची छोटी चिल्ली पिल्ल्यांची मस्ती चालू आहे इथे. तीन चिल्ली पिल्ली. पडाला का वरती खाली नाचू नका. कोणता गेम आहे हा?
डेअर दिलाय.
काय धावते?
जा तिथं बस.
पुढे बघ, पुढे बघ.
अरे चुकून लागला नंबर, इथे टेरेसवर फसलोय ना.
गार हवा घेतोय.
गार हवा, एसीची हवा घेतली दुपारी ना.
हा.
ते पिल्लूला बघा जा.
खेळते ना, खेळू दे ना.
बघितलं का तिच्याकडं?
काय?
बोलवा तिला. शिव चाललाय तर भांडी घासायला.
हा, चालला भांडी घासायला.
भांडी घासायला चाललंय. बघू गणिष्का इकडे बघ. चल, तसं बघायचं नाही. खेळून आता खाली जायचं आपल्याला. बघू कुठे लागलं. पडली ना, किती वेळा पडली गणिष्का? 4-5 वेळा पडली असेल. कुठे लागलं मग? आम्हाला लागत नाही अजिबात. एक इलेक्शनची पावती आहे, नाव शोधायचंय. नाव शोधतात. आमच्या दोघांचं आलंय घरी, पप्पांचं आणि ताईचं नाही आलंय. गणेशका चप्पल उलटी आहे.
चप्पल घाल. आलेलो मार्केटमध्ये नारळ पाणी बघायला. तो नारळ पाणी तर भेटलं नाही, पण ह्यांना जे पाहिजे होतं ते भेटले. कम कर
100ला दे. दे रे, होईल. होणार होणार, चल दे दे.
तालबुडे.
सोन्या पाहिजे तुला खाऊ?
ओ घेतलेले 130 रुपये डझन आहेत, एक डझन. ह्याने आपल्याला 13 दिलेत,
हे 100 ना रे? 120. अरे अरे 120.
13 करून दिलेत त्यांनी. नारळ पाणी पण भेटले तिथे. सो नारळ पाणी घेत आहेत ते. बाबा नारळ पाणी घेत आहेत ना? तर गाईज नारळ पाणी पण घेऊन झालेत आपले. दूध राहिले, दूध आणि पावडर तुम्ही आता घेऊन या, मी जाते घरी.
चल ना, चल ना ग आता,
नाही आता मी नाही येते, लय फिरवलं तुम्ही.
चल चल
अरे यार पाणी येऊन गेलं असेल.
चल ना, 2 मिनिटं लागणार आहे. किती जास्त टाइम लागणार?
अरे तिला बघा.
चल चल ये. आईला बोल चला सोबत आपल्या. ये.
आणि आता 8:30ला पाणी येऊन गेलंय. आता वाजलेत 9 आणि यांची नाटके चालू आहेत. हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं, हे राहिलं. पप्पाने भरलं असेल पाणी.
भरलं असेल, भरलं. बरं हातून लाव.
थंड थंड लागते. तो आपलं दूध पण घेऊन झालेलं आहे. मिल्क पावडर घ्यायची आहे ना?
मिल्क पावडर घ्यायची आणि हे घ्यायचे, ते फ्रेश क्रीम घ्यायची.
चला चल गणेशका, चला पटकन. एका दुकानातून घेतलं मिल्क पावडर. आता इथं काय आईस्क्रीम स्टिक घ्यायला चालले. लास्ट टाइम नेलेल्या मग ते गणेशकानी आमरस सोबत बुडवून डीप करून बनवून खात होती त्या काठीसोबत, तर संपून टाकला त्याने. दमली आहे गणेशका, बसले बघ कशी.
नहीं है ना, कलर्स नहीं है उसको जो.
गणेशका कसं काय करू मी? काय आपल्याकडे आहेत बॉल घरी.
बॅगचे काही कमी नाही.
हो, कशाला आहेत घरी ना, कशाला पाहिजे तुम्हाला?
चल.
त्यातनं काय काढवता तुम्ही? काय काढवता बाई? काय लब्बर?
रबर काढून.
हा बघा, गणेशकाने घेतलेला ते पावतीचं नाही का शोधवता तुम्ही?
काय काय पावती तर तिथून तिने कधी घेतलं माझ्याकडून?
इलेक्शन. मीच दिला गेला. ओव्हर ऍक्टिंग नाही करते नाही, कुत्र्याला बरोबर बोलते. मग कधी खाली येत नाही. किती नाचवलंय. आता मिल्क पावडर घेतले तर फ्रेश क्रीम घ्यायला कोणतं दुसऱ्या दुकानात घेऊन चाललेत माहित नाही.
काय आला?
ते घेतलं, ते घेतलं की झालं ना?
हा, झालं झालं.
मग घरी फ्रेश क्रीम घ्यायला डेअरीवर. जे जे सामान पाहिजे ते घेऊन झाले. आता आम्ही चाललोय घरी. सो तुम्हाला समजेल ह्याच ब्लॉगमध्ये समजेल का?
नाही.
नाही.
या म्हणजे बनवताना दाखवू ना.
हां, आता हे बनवतील, काय बनवायचं आहे ते. तरी पण तुम्हाला आयडिया येईल थोडीफार काय बनवणार आहेत ते.
हॅलो, काय करू?
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल, तयार होईल ते उद्यापर्यंत. आता मग तुम्हाला आयडिया येईल थोडीफार.
आता आता काय बनतंय बनवतंय ते दाखवत दाखव दिसेल.
हां.
रेसिपी.
पाणी एवढा घाम येते, पूर्ण धारा लागल्यात अंगातून.
ते शिशी नाही, हे बघ काय करते. काय गणेश का ते काय दाखव दाखव.
हा, परफ्यूम वाटतं तिला.
ती क्रीम आहे, ते परफ्यूम थोडी आहे.
तयारी चालू आहे.
झाड मला दिली तुला.
तुम्ही त्याला जाड सांगितलं, जाड दिले तुम्हाला.
पहिल्यांदा बनवतोय ना, त्याच्यात मिक्सरला लावणार आहे मी.
हा, मग होईल ना बारीक.
पातळ पेस्ट करणार त्याची.
काय कराल आणि काय नाही रे बाबा.
तू फक्त खायचं काम कर
मी खायचंच काम करणार आहे.
आणि आज दुधावरती झाकण ठेवू नकोस.
बस बस, झालं, समजलं मला एकदा सांगितल्यावरती.
समजलं ना? हुशार आहेस तशी तू. तशी तू मग.
तुम्हाला आता समजलं? हुशारच आहे.
पिल्ला घे खाऊ.
मलाही खाऊन बघून किती दिवसानंतर खाते माहिती मी तुम्हाला.
पिल्लो.
गणेशा जेव्हा फोडत होती ना तेव्हा खाल्ले, नारळ पाणी पिलेली मी.
मी आणायचं ते.
तुम्ही आले ते नाही, ठाण्याला गेलो म्हणजे मम्मीकडे तेव्हा पण पियाची मी हप्त्यात ना एकदा. गणेश काय बघ काय म्हणून गणेश का आता पियत नाही का?
नखरे करायचे प्यायला.
हा.
सोन्या, धर खाऊ.
गणेश काय बघ मलाही.
सोन्या.
सर्व टाकताय.
ठेवून काय करायचंय? लोणचं घालायचंय.
तसं लोणचं जर घालता आलं असतं तर घातलं असतं.
तू तर बाई काय पण करतो.
रेसिपी सांगताय तुम्ही?
नाही, पण मला ये.
मी मलाई बारीक करून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडीशी मलाई ठेवली.
नाही, मी काहीच नाही ठेवली.
मी सांगते, मला एक आयडिया आली. आणि जेव्हा कॅन्डी आपण ते लावू ना, ते खाली थोडीशी टाकली, वरनं हे टाकली, छान.
नको.
उभे राहा, उभे राहा. तेव्हा दीदी पण तुझ्यासाठी जाते.
बाहेर तिथून गेले साहेब.
ती बघ.
या.
उजवा डाला नाही एवढा, पण डावा डावाला जास्त काला पडला.
कुठे बेबी? <laughs>
काय मग हे आल्यापासून धावत चालू आहे.
गणेश, नको बंद करू गणेश का.
पेशी वाढल्या होत्या.
पडणार ती.
तब्येत पेशी. आता चालू आहे, थोडे आहेत मला. आता काय 5 वाजेपासून पाकच जाम होतं. ती वर घे थांबवतो.
ही नाही, रेडी आहे, रेडी.
हे माझ्या चकुलीच आहे.
बस झालं ना.
तू मला बरोबर चेकअप कर आणि औषध दे.
तुम्हाला आता उद्या समजलं असेल आता.
नाही समजलं, तू कसं समजणार आहे?
समजलं असेल. उद्या तुम्हाला दाखवते आता, उद्या सकाळी
गोळ्या घेऊन ये.
रिझल्ट.
रिझल्ट.
<laughs> निकाल.
सर्व ग्लास भरतो.
निकाल.
सर्व ग्लास भरतो.
हां. तर गाईज, I hope की तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि उद्या तुम्हाला समजेलच आम्ही आज काय बनवलं ते उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night, bye bye.